खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मुख्याधिकाऱ्यांवर कारवाईसाठी कुरुंदवाड पोलिसांनी मुदत मागितली. गुन्हा दाखल न झाल्यास उग्र आंदोलन. सर्वपक्षीय कृती समिती. कुरुंदवाड नगर परिषदेचे मुख्याधिकारी आशिष चौहान व कार्यालयीन अधीक्षक पूजा पाटील यांच्या कथित ध्वनिफीत संभाषण प्रकरणी येथील सर्वपक्षीय कृती समितीकडून मुख्याधिकारी व कार्यालय अधीक्षक यांच्यावर तात्काळ गुन्हे नोंदवा. बारा ऑगस्टपासून यासाठी साखळी उपोषण सुरू होतं. मात्र कुरुंदवाड पोलिसांनी मंगळवारपर्यंतची मुदत दिली असून कायदेशीर सल्ला घेऊन त्यांच्यावर कारवाई करू असं आश्वासन दिलंय. मंगळवारपर्यंत त्यांच्यावर गुन्हे दाखल नाही झाल्यास कुरुंदवाड पोलीस ठाणेसमोर उग्र आंदोलन करू व पुढील दिशा ठरवू अशी माहिती कुरुंदवाड येथे शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उघडे व सर्वपक्षीय कृती समितीच्या सदस्यांनी दिली आहे.
मुख्याधिकारी व कार्यालयीन अधीक्षक यांच्या कथित ध्वनिफीत संभाषण सोशल मीडियावर प्रसारित झाल्यानंतर येथील नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाला होता. त्या दोघांच्यावर कुरुंदवाड पोलिसात गुन्हे दाखल करून त्यांना तात्काळ बडतर्फ करावे अशी मागणी येथील सर्वपक्षीय कृती समितीनं केली होती. याच मागणीसाठी बारा ऑगस्टपासून येथील दर्गा चौक येथे साखळी उपोषणाला सुरुवात झाली होती. कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी त्या दोघांच्यावर गुन्हे दाखल करतो असं सांगून साखळी उपोषण स्थगित करण्यास सांगितले. फडणीस यांच्या शब्दाचा मान ठेवून सर्वपक्षीय कृती समितीनं तात्पुरते आंदोलन स्थगित केलं. मात्र चौदा ऑगस्ट बुधवारी रविराज फडणीस यांनी आंदोलनकर्त्यांना मंगळवारपर्यंतची मुदत मागितली आहे. यामुळे सर्वपक्षीय आंदोलनकर्त्यांनी मंगळवारपर्यंत आंदोलन स्थगित करण्याचे ठरवले असून मंगळवारपर्यंत गुन्हे दाखल न झाल्यास कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या समोर तीव्र आंदोलन करून पुढील आंदोलनाची दिशा ठरवू असं सांगण्यात आलंय.
हा भ्रष्ट मुख्याधिकारी आशिष चव्हाण याच्या विरोधात गेली दहा दिवस कुरुंदवाड शहराच्या वतीनं सर्व पक्षीय पक्षीयांच्या वतीनं आंदोलन चालू आहे. दोन दिवसापूर्वी साखळी बेमुदत साखळी उपोषणाचं आंदोलन छेडलं होतं, पण पी आय फडणीस यांनी विनंती केली की मला सोमवार मंगळवारपर्यंत वेळ द्या.
तोपर्यंत मी गुन्हा दाखल करतो. आम्ही त्यांच्या विनंतीला मान देऊन मंगळवारपर्यंत थांबायचं ठरवलंय. गावाला कुठेही वेठीस धरायचं नाही, कोणत्याही पद्धतीचं उद्रेक होऊ नये यासाठी आम्ही थांबतोय. पण मंगळवारपर्यंत जर गुन्हा दाखल नाही झाला तर पूर्ण कुरुंदवाड शहर घेऊन आम्ही कुरुंदवाड पोलीस स्टेशन समोर आंदोलन करणार आणि पुढची आंदोलनाची दिशा त्यावेळेला आम्ही कुरुंदवाड शहरवासीय सर्वपक्षीय कृती समिती असेल सर्वांचं सल्लामसलत करून पुढची आंदोलनाची दिशा त्या पद्धतीने ठरवू.
यावेळी सर्वपक्षीय कृती समितीचे अध्यक्ष प्रफुल्ल पाटील, माजी नगरसेवक राजू आवळे, शिरोळ विधानसभा राष्ट्रवादी शरदचंद्र पक्ष अध्यक्ष अभिजित उर्फ बबलू पवार, शिवसेना शहराध्यक्ष बाबासाहेब सावगावे, कुरुंदवाड शहर बचाव कृती समितीचे अर्शद बागवान, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष अभय पाटुकले, काँग्रेसचे सुरेश कांबळे, शब्बीर बागवान, महावीर आवळे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.